भारत सरकारच्या Ayushman Vay Vandana Card योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण Ayushman Vay Vandana Card कसं बनवायचं ते पाहणार आहोत, पण त्याआधी व्हिडिओला नक्की लाईक करा. कार्डसाठी अर्ज करण्यासाठी सर्वात आधी स्क्रीनवर दिलेली वेबसाईट ओपन करा. त्यानंतर मेनू बार मधील PMJAY 70+ पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर एनरोल फॉर PMJAY 70+ वर क्लिक करा. तुम्ही बेनिफिशरी आणि ऑपरेटर असे दोन पर्याय दिसतील, त्यापैकी बेनिफिशरी पर्याय सिलेक्ट करा. कॅप्चा कोड आणि मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर व्हेरीफाय करून लॉग इन वर क्लिक करा. यानंतर राज्य, जिल्हा भरा. क्लिक here to enrol वर क्लिक करा. यानंतर आधार क्रमांक भरून आयुष्मान कार्डचा फॅमिली आयडी टाका. सर्च वर क्लिक कराल तेव्हा खाली असलेल्या क्लिक here ला अलाव करा. त्यानंतर eKYC करून घ्या. eKYC पूर्ण झाल्यावर none of the above select करा. त्यानंतर प्रोसीड वर क्लिक करा. त्यानंतर KYC details भरा. फोटो अपलोड करून इतर डिटेल्स भरा. शेवटी कुटुंबातील सदस्यांची माहिती भरा.